सध्या उन्हाळ्याच्या त्रासामुळे सर्वच नागरिक प्रवासी त्रस्त असल्यामुळे दुपारी बारा ते पाच या वेळेमध्ये आवश्यक असल्यास बाहेर पडताना दिसत आहे. अशातच जिंतूर बस स्थानकात मात्र प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. अधिकारी मस्त आणि प्रवासी त्रस्त अशी अवस्था पाहावयास मिळते. बस स्थानकावरील पंखे हे दुरुस्त नसल्यामुळे गरमीत प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतोय. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिंतूर बस स्थानक हे परभणी विभागातील पहिले आगार असून या ठिकाणाहून अनेक लांब पल्ल्यांच्या आणि ग्रामीण भागातील बसेस ये जा करत असतात. त्यातच सध्या गरमी असल्यामुळे अनेक नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे याकडे अधिकारी मात्र खुर्चीत मस्त असून प्रवाशांचा त्रास त्यांना दिसत नाही का, असा सवालही प्रवासी वर्गातून ऐकावयास मिळतोय. जिंतूर बस स्थानकावर नेमून दिलेल्या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर बस लागत नसल्यामुळे चालकांच्या मनाप्रमाणे कोणती बस कुठेही लागत असल्याने याकडे संबंधित अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष दिसून येते. पर्यायाने प्रवाशांना ज्या ठिकाणी जायचं आहे ती बस कुठे लागते यासाठी प्रवासी निवाऱ्यात न बसता कोणतीही बस लागल्यास ती आपलीच आहे का पाहण्यासाठी त्याकडे धावपळ करत बसकडे धाव घ्यावी लागते आणि प्रत्येक बस आगारातून आल्यास ती आपल्या गावाकडलीच असेल म्हणून धावपळ करून टेक म्हणून धावपळ करून बसकडे धावतात. जिंतूर बस स्थानकात प्रवासी संघटना कार्यरत असून संघटनेचीही याकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. तर संघटनेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि अधिकारी फक्त कार्यक्रमापुरतेच प्रवासी संघटना दिसते. प्रवाशांची हितांचे काय? बस स्थानकावर साधं पिण्याचं पाणी सुद्धा दिलं जात नाही. एका सामाजिक संस्थेकडून उन्हाळ्यात पानपोळी टेक एका सामाजिक संस्थेकडून उन्हाळ्यात पानपोई उभारली जाते, त्याच्यावरच जिंतूर बस स्थानक अवलंबून आहेत. जिंतूर बस स्थानकात अनेक असुविधांचा अभाव पाहावयास मिळतोय. यामध्ये स्थानकात गेली कित्येक वर्ष पाण्याची सुविधा नाहीये, पंखे देखील लावले नाहीये. एकच पंखा चालू होता, आता तो देखील बंद पडला असल्यामुळे रात्री बस स्थानकात थांबलेल्या प्रवाशांना मच्छरांचा सामना करावा लागतोय. त्यातच बस स्थानक परिसरामध्ये सर्वत्र दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पाहावयास मिळतंय. त्यामुळे मच्छरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. ग्रामीण भागातून आलेल्या लेकरवाळी महिलांनाही आपल्या बाळाला दूध पाजणे ही प्रक्रिया उघड्यावरच करावी लागते. त्यांना स्तनदा कक्ष कुठेच दिसून येत नाहीये. त्यातच काही कर्मचाऱ्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर आम्हाला आराम रूम देखील नसल्यानं चालक वाहकांना थांबणंही अवघड झाल्याचं सांगितलंय. जिंतूर आगारामध्ये लाखो रुपयांच्या बस आगाराचा मेन गेटच नादुरुस्त असल्यामुळे ते कधीच बंद करता येत नसल्याने आगाराचा कारभार रामभरोसे असाच म्हणावयास हरकत नाहीये. गेट नसल्यामुळे बसस्थानकावरील प्रवासी सरळ डेपोत धाव घेत आहेत आणि डेपोतच गाडी फुल भरून बसस्थानकावर येत असल्यामुळे बसस्थानकावर थांबलेल्या प्रवाशांना जागा भेटत नाहीये. डेपो गेट नसल्यामुळे रात्री बसेस उघड्यावर उभ्या असताना दिसून येत आहे. या सर्व बाबींकडे वरिष्ठांना लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल का, असाही प्रश्न आता प्रवासी आणि जिंतूरच्या नागरिकांना पडलेला दिसतोय.